नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांची प्रेरणादायी कारकीर्द. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे सोळा ऑगस्टला निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय एकोणसत्तर वर्ष होतं. लहान वयातच ज्योती यांनी नाटकांतून अभिनय करण्यास सुरुवात केली. काही मराठी नाटकांमध्ये त्यांनी कामही केलं. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्या हिंदी सिनेमाचं शूटिंग बघण्यासाठी गेल्या होत्या. सिनेमाच्या दिग्दर्शकाने लहान मुलींना शूटिंगसाठी बोलावलं होतं. त्या दिग्दर्शकाने हिंदी सिनेमाच्या काही ओळी ज्योती यांना वाचून दाखवल्या आणि नंतर त्यांची हिंदी सिनेमासाठी निवड झाली. ज्योती यांचं रणजित पंडित यांच्याशी लग्न झालं. त्यांना पौर्णिमा आणि तेजस्विनी या दोन मुली आहेत. लग्नानंतरही नवऱ्याच्या प्रोत्साहनामुळेच त्यांनी नाटकांमध्ये काम करणं सुरू ठेवलं. त्यावेळी नवऱ्यानेच त्यांना त्यांनी लग्नानंतर नाव बदलू नये असा सल्ला दिला. त्यामुळे त्यांनी इंडस्ट्रीत त्यांचं नाव चांदेकर हेच कायम ठेवलं. पण नाटकाच्या दौऱ्यावेळी त्या दोन्ही मुलींना घेऊन प्रवास करायच्या. यात त्यांचे होणारे हाल त्यांच्या पतीला पाहवले नाहीत. म्हणून त्यांनी ज्योती यांना अभिनय क्षेत्रातील कारकीर्द चालू ठेवण्याचा सल्ला देत स्वतःची नोकरी सोडली आणि मुलींना सांभाळ करण्याचा निर्णय घेतला. ज्योती एक हाती संसाराचा गाडा हाकत असल्या तरीही त्यांच्या नवऱ्याची त्यांना भक्कम साथ होती. पण एक काळ असा आला की ज्योती यांची सुरू असलेली नाटक प्रयोग अचानक बंद पडले. त्यांच्या एका नाटकातील मुख्य कलाकाराचं निधन झाल्याने ते नाटक बंद झाले. त्यामुळे ज्योती यांच्याकडे काहीच पैसे नव्हते. घरातही एक रुपया नव्हता. तेव्हा त्यांच्या मुलींवर अक्षरशः बिस्किट आणि पाणी खाऊन राहण्याची वेळ आली. पण यातूनही त्या खचल्या नाहीत. त्यांनी काम करणं सुरूच ठेवलं. तर त्यांच्या मुलींनीही हळूहळू छोट्या मोठ्या नोकऱ्या करण्यास सुरुवात केली. पुढे त्यांची एक मुलगी नोकरी करू लागली तर तेजस्विनीने अभिनेत्री म्हणून मराठी इंडस्ट्रीत काम करण्यास सुरुवात केली. याच दरम्यान ज्योती आणि तेजस्विनी यांची मुख्य भूमिका असलेला मी सिंधुताई सपकाळ या सिनेमात त्यांनी एकत्र काम केलं. हा सिनेमा खूप गाजला. सध्या त्या ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजी ही भूमिका साकारत होत्या. ज्योती चांदेकर या एक मराठी नाट्य चित्रपट अभिनेत्री यांचे निधन शनिवारी दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झाले. त्या अभिनेत्री तेजस्विनी पंडितच्या आई होत्या. वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी पुण्यातील खाजगी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. त्यांनी खूप चित्रपटांमध्ये काम केले. त्यातीलच काही चित्रपट म्हणजे गुरु, ढोलकी, तिचा उंबरठा, दमलेल्या बाबाची कहाणी, पाऊल वाट, मी सिंधुताई सपकाळ, सलाम, सांज पर्व. तसेच त्यांनी मालिकाही केल्या, छत्रीवाली आणि ठरलं तर मग. आणि त्यांचं एक जे नाटक होतं ते खूप गाजलं होतं, ते म्हणजे मिसेस आमदार सौभाग्यवती, आणि त्यांना पुरस्कारही मिळाले होते. नाट्य परिषदेच्या पुणे शाखेतर्फे जीवन गौरव पुरस्कार दोन हजार सतरामध्ये मिळाला होता. तसेच तेजस्विनी पंडित आणि आई ज्योती चांदेकर या दोघींना झी गौरव पुरस्कार दोन हजार पंधरा हा सुद्धा मिळाला होता. ज्योती चांदेकर यांनी वयाच्या बाराव्या वर्षी रंगभूमीवर काम करायला सुरुवात केली. त्यांनी प्रामुख्याने मी सिंधुताई सपकाळ दोन हजार दहा तेच ढोलकी दोन हजार पंधरा आणि श्यामची आई दोन हजार तेवीस यासह मराठी रंगभूमी आणि चित्रपटात काम केले. गभरा चित्रपटातील भूमिकेसाठी त्यांना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार मिळाला. धन्यवाद.